त्यापेक्षा नेते.
नाही नाही मला असं वाटतं की असे कार्यक्रम वारंवार झाले. राजकारण म्हणजे आम्ही एकामेकाचे दुश्मन नाही. मी जे सांगितलं की काही काळ माझे पालकमंत्री मुश्रीफ साहेब होते, तसं मी कॉलेजला असताना माझे मित्र बंटी साहेब होते. त्याच्यामुळं मैत्री सोडायची, वैयक्तिक संबंध सोडायचे आणि एकामेकाला जाऊन बिलो the belt बोलायचं बोलायचं ही काही लोकांची संस्कृती आहे, ती आमच्या तिघांची संस्कृती नाही. कदाचित मी कॉलेजला कोल्हापूरमध्ये होतो म्हणून छत्रपती शाहू महाराज यांचा जो कोल्हापूरचा संस्कार आहे तो आम्ही पाळत असू, पण सगळंच राजकारण खालच्या पातळीवर जाऊन करायचं हे योग्य नाही. आणि म्हणून जो कार्यक्रम आहे तसं वागलं पाहिजे. अशोक सराफ साहेबांच्या कार्यक्रमाला यायचं आणि गंभीर काहीतरी बोलून जायचं, युती होणार नाही, युती होणार आहे, काय अर्थ आहे त्याला? त्याच्यामुळे अशोक सराफ साहेबांच्या कार्यक्रमाला त्याच पठडीतली भाषणं झाली पाहिजे. म्हणून आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बोललो. त्याच्यामध्ये मला बंटी साहेबांनी कानात जे सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे. त्यांनी हे सांगितलं की उद्या अशा पद्धतीचे कार्यक्रम हे वारंवार झाले पाहिजे, एक वेगळा राजकीय संदेश लोकांपर्यंत गेला पाहिजे की राजकीय लोक देखील मिळून मिसळून राहतात. आता हल्ली तुम्ही बघितलंय, सकाळी उठल्यापासून शिव्या घालायच्या, ही काय राजकीय संस्कृती नाही. म्हणून मी इथं उल्लेख केला की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो वारसा आम्हाला दिलाय सांस्कृतिक चळवळ जपण्याचा आणि छत्रपती शाहू महाराजांचा जो वारसा आहे तो आम्ही जपतोय आणि त्याची पोच पावती सर्टिफिकेट आम्हाला अशोक मामाने दिलं.